नमस्कार मैत्रिणींनो, गायत्री डिझायनिंगमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम सिंपल आणि सोबर डिझाईन अशी तयार करणार आहोत. ही आपण पानगडा कट केलेला आहे आणि शिवून पण घेतला. त्यावर आपल्याला अशी थोडीफार सोबर डिझाईन टाकायची आहे. आपल्याकडे कापड पण कमी आहे आणि कमी कापडमध्ये आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने डिझाईन टाकायची आहे, तर ती मी तुम्हाला आज दाखवते. आता असे चौकोन तयार करून अशाला अस्तरचे पण चौकोन तयार करायचे आहेत असे, आणि आपल्याला कॅनव्हासचे पण असे चौकोन तयार करायचे आहेत. तर ते मी चौकोन तयार करून घेते आणि तुम्हाला डिझाईन दाखवते. एकसारखे चौकोन येण्यासाठी अशी दुप्पट तिप्पट चौपट अशी घडी घालून अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हास कापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपले असे खूप सारे कॅनव्हास तयार झाले असे चौकोन, आणि असेच आपल्याला कापडचे पण कापायचे. आपण आता अस्तर आणि वरचं फॅब्रिक कापड सोबतच घेऊ. अशी दुप्पट अशी दुप्पट आणि अशा पद्धतीने आता आपल्याला याच मापाचे कापून घ्यायचे. अशा पद्धतीने माप ठेवून बाजूचे कापड कापून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले याचे पण तयार झाले.
एक पेपर घेतला आपण आणि त्यावर अशा पद्धतीने जसा आपला गळा आपण तयार केलेला आहे तो गळा घेऊन त्याचीच डिझाईन आपल्याला काढून घ्यायची. अशा पद्धतीने हे आपलं बाजूला ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने गळा आपण आखून घेतला. तुम्हाला दिसत नसेल तर मी अजून दुसऱ्या पेनने करते. त्यावरच आपण पेनने अशा पद्धतीने त्याच गळ्याचा तयार झालेला आकार असा काढून घेतला. अशा पद्धतीने आता आपल्याला एक कापड अस्तरचा, दुसरा ब्लाऊज पीसचा आणि एक आपल्याला कॅनव्हासचा, पेपर कॅनव्हास हा अशा पद्धतीने घेऊ. अशी अशी हे बघा, अशा पद्धतीने आपण एक फोल्ड मारली आणि अशा पद्धतीने दुसरी फोल्ड, म्हणजे आपल्याला असे त्रिकोण तयार करायचे आहेत. तर त्रिकोण आपण असे सर्व तयार करून घेऊ. इथं आपल्याला शिलाई घ्यायची आहे. मी तुम्हाला शिलाई पण दाखवते.
याला आपण प्रेस करून घेतली आणि अशा पद्धतीने शिलाई पण आपण मारून घेतली. आता याला कैचीच्या साहाय्याने असे वेगवेगळे करून घेऊ. सिंपल पण डिझाईन बनवायची असल्यास बरंच काही करावं लागते. प्रेस मारणे, शिलाई मारणे आणि आपल्याला फेविकॉल पण लागतो. अशा पद्धतीने आपले असे वेगवेगळे कोन तयार झाले. पूर्ण आपण एकसारखे अशा पद्धतीने तयार केले. प्रेस मारल्यामुळे काय होतं, हे कोन एकदम परफेक्ट दिसतात. हे बघा अशा पद्धतीने. आता त्या पेपरवर गळा आपण टाकून घेतला. हा आपला फॅब्रिक ग्लो येत असतो. अशा पद्धतीने फॅब्रिक ग्लो घ्यायचा फेविकॉल. असा थोडा थोडा लावून आपल्याला अशा पद्धतीने गळा तयार करायचा. आता आपला कोन समोर किंवा मागे असं खालीवर न होता याच्यासाठी काय करणार आहोत आपण, इथं अर्धा इंचाची अशी लाईन घेऊन म्हणजे आपले असे एका साईडनं जाणार नाही. तर अशा पद्धतीचे आपण एक 0.75 इंचाची घेऊ. अशा पद्धतीने म्हणजे आपलं हे कुठे पण 0.75 इंच येईल अशा पद्धतीने हे माप घ्यायचं. हा कोन बरोबर या लाईनवर आला पाहिजे. परत आपण फेविकॉल लावू.
अशा पद्धतीने आपण पूर्ण चिपकून घेतले आणि आपला हा तयार झालेला गळा आपण यावर ठेवून अशा पद्धतीने शिलाई मारून घेऊ. म्हणजे हा गळा असा तयार होईल. तर शिलाई मारून दाखवते तुम्हाला.
2 मिनिट.
अशा पद्धतीने पेपर बाजूला काढून घ्यायचा. आणि हे पण पूर्ण असं काढून घ्यायचं. हे बघा, सोपा आणि सिंपल परत म्हणजे एक सारखा असा आपला गळा तयार झाला. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.